नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज उपवास आहे आणि उपवास असला की झटपट अशी कोणतीही रेसिपी पाहिजे असते, पण अशा वेळेला पटकन सुचतं तर एक वाटी भगर, 2 चमचे दही, 2 कच्चे बटाटे मिक्सरला पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर सर्व मिश्रण एका भांड्यात काढून घ्यायचं, 5 मिनटं बाजूला ठेवायचं. तोपर्यंत चटणी करायची. चटणी करण्यासाठी ओलं खोबरं, मिरची, अद्रक, दही आणि मीठ. चटणी तयार झाली. त्याला खमंग अशी फोडणी द्यायची. फोडणी दिल्यानंतर 5 मिनटं जे बाजूला मिश्रण ठेवले त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं. आता झटपट होण्यासाठी ह्याच्यामध्ये इनोचा वापर केलेला आहे. इनो टाकून झटपट असं मिक्स करून घ्यायचं. इडली पात्र गरम करून ठेवलं आहे आणि तेल लावून ठेवले, त्याच्यामध्येच आपल्याला ह्या इडल्या तयार करून घ्यायच्या आहेत. छान इडल्या आता 10 मिनटं मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायच्या. झटपट अशी इडली तयार होते आणि सॉफ्ट मऊ. त्यासाठी नक्कीच अशी इडली झटपट करून बघा आणि पटकन होणारी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.